माझ्या आयुष्यात मी अनेकदा निवडून आलोय आणि मंत्रिपद देखील भूषविले आहे. आता तर थेट कॅबिनेट मंत्री झालोय. असे मंत्रिपद येते आणि जाते. मात्र माझ्या समाजामुळेच माझी ओळख आहे. त्यामुळे मला मंत्रिपद महत्त्वाचं नसून माझा समाज महत्त्वाचा असल्याचं वक्तव्य राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉ. धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. आलापल्ली येथील शाहीर वीर बाबूराव शेडमाके चौकात आयोजित जागतिक आदिवासी दिनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना मंत्री आत्राम यांनी सर्वसामान्य नागरिकांनी भरभरून प्रेम दिल्यानेच मला मंत्रिपदापर्यंत मजल मारता आली. या पदाचा प्रत्येक समाजाला जास्तीत जास्त फायदा कसा होईल याकडेच माझं लक्ष होतं आणि राहील. प्रत्येक क्षेत्रात आदिवासी बांधव पुढे गेला पाहिजे, त्या अनुषंगाने सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मात्र काही लोक आपल्या आदिवासी समाजामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांनी वज्रमूठ बांधण्याची गरज आहे. राजकारणात आपण कितीही विरोधक असलो तरी समाजासाठी मात्र एकत्र येणे ही काळाची गरज झाली आहे. त्यामुळे समाजाच्या कार्यक्रमात राजकारण न करता समाजहिताचा काम करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा, असे आवाहन मंत्री डॉ. धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. सहउद्घाटक म्हणून बोलताना माजी आमदार दीपक आत्राम यांनी देशात मोगल आले, निजाम आले, त्यानंतर इंग्रजांनी राज्य केला. त्यात आपल्या समाजाचं मोठं नुकसान झालं. आदिवासी समाज हा देणारा समाज होता. मात्र आता विविध योजना घेऊन जीवन जगावे लागत आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपल्याला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळाला. आदिवासी समाज हा निसर्गपूजक असून आपल्या चालीरीती आणि रूढी परंपरा देखील लुप्त होताना दिसत आहेत. त्यामुळे ते टिकवून ठेवणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त करतानाच त्यांनी आदिवासी समाजावर नॉन क्रिमिनलची अट लादण्यात येत असून पुढे समाजात वर्गीकरण केले जाणार आहे. त्यामुळे आदिवासी बांधव शासकीय योजनांपासून वंचित राहण्याची भीती निर्माण झाली आहे, अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली. आयोजित कार्यक्रमात आदी मान्यवरांनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. दरम्यान, जागतिक आदिवासी दिनानिमित्त वीर बाबूराव स्मारक समितीतर्फे आलापल्ली शहरातील विविध भागातून ढोल ताशांच्या गजरात रॅली काढण्यात आली. कार्यक्रमात चिमुकल्यांनी नृत्य सादर करत पाहुण्यांना मंत्रमुग्ध केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दुर्गम भागात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या आदिवासी लोकसेवा फाउंडेशनच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला.